हाय मित्रांनो, मी आलोय घराकडे. करायची ट्रॅक्टर जोडायचा आहे आणि रानाकडं जायचं आहे, कारण की का की कडोळ आणायचं आहे थोडं कापून वरणं, त्याच्यामुळं जायचं आहे. म्हणलं ट्रॅक्टर नेल्याशिवाय किती केस आहे, बाराबरी बी यायचं नाही, खांद्यावर आणायला काय नाही, लय यायचं नाही म्हणून म्हणलं ट्रॅक्टरच घेऊन जावं. ट्रॅक्टर नाही जोडलेला काकरेन ती आबाला नाही जमत जोडाय अजून. मी खुद्द आलोय घरी. मग आता 5 वाजून गेल्यात. म्हणलं छोटासा भाग काढावा. चालता चालता परत अंधार पडतो, त्यामुळं होत नाही काढणं. अनुचं काहीतरी कामकाज चालू आहे आज पद्धतशीर. हे अनु, काय चालू आहे कामकाजला का? इटा भिजवल्या होय. झाला का नाही भुईमुग? भुईमुग झाला का? भुईमुगाचं भरणं झालं का नाही म्हणलं? आऊ. आदू काय करतोय आदू? बरं चढाय आला का पायडा म्हणून वर?
त्यांनी रतायसारखं चढायसारखं केलंय.
तुला म्हणली का वली करून ठेवू दे येतो?
मग अशी म्हणलं ऐकायला अर्धा तास येतो. मग आता येऊन काय करायचं इथं अजून टाकायची काय कोणतो.
होय का?
काय ते सकाळी नेते का सकाळी वर.
गपकी गपकी आदू. अरे व्हिडिओ काढतोय, गप नाही. अरे गप म्हणे तो, गप मानलेलं कळतं का तुला?
अक्क पुत्र जायला.
बरं पुसून इकडे पुढं चल. हो का, असं एडन करतोय बघा काही.
येड पोरगा बघा, येड पोरगा.
अरे सकाळी धानच्या अंगावर मंग्याच बादली आणि पाणी होत होता होत होता का नाही अजून?
येडी पोरगं
तुला काही बादली इटा जमतच नाहीत ना अनुभव. फेल केलं गेला का मग हे भाजलेलं तर अवघडच आहे राव.
एवढा फेल गेला म्हणा 200-400 होय 12,000 हजार जात.
200-400 इटा कुठल्या तवा ती म्हणला 200 200-300 असते म्हणला ती.
300 म्हणला का?
इतकं 200-400 राहायचं म्हणले अनुभव काय जिंदगीत राहायची मग आपली. अनुभवान केले वल पदशिरण काय आहे आता. होय अनु अण्णा हटल्या दाऱ्या तिकडं तो ओके मध्ये कुत्र्याच तर काय चाललंय तीच कळा नाही. नुसतं इकडून तिकडून तिकडून इकडं करत. पोराने ती शेपच केलं का दाताने?
किती डेकार होता पण ऐकायला कसं केलंय.
पोरला निवड निवांत बसत की 2 तासात किती पाणी आलं रे विहिरीत?
लय कलाकार आहे काय.
हा परस परस बरं आलं का? काय होतंय नेमकं? कोरोना झालाय काय?
गुळणी आली रे.
तिकट वय.
बोलायच्या रडायच्या रात गुळणी आली.
ते किती पाणी आलं ते खाली हिरीत होय?
2 तासात होईल ती काय तेवढं झालं आता होईनच पाणी निघून एका टायमात.
एवढं होऊन का?
आणि मग त्याच्याला टाकलं कटाळा होईल राहायचा.
थोडं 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 होतंय म्हणायचं.
थोडं थोडं थेंबे थेंबे तरी सर.
तेवढंच काय करत.
आता तिथला टेकाव आणि हे काल.
फिटिंगचं नियोजन कधी या?
हा
फिटिंगचं नियोजन
फिटिंग आता हे पाणी मारायचं बंद झाल्यावर फिटिंग करावं लागेल.
पाणी मारायचं केव्हा बंद करायचं?
आता मग ते सत्तर यायचे तर अजून बाहेर नाही अडचण यायची काय.
आतनं पाणी मारलंय काय प्लास्टरला बी?
मग काय.
तरी म्हणलं आतनं टिपकं वर मारले ना, आत टिपकं कसं काय पडतात पाण्यात टपा टपा टपा. देवा तुझ्या नावाचा
अरे राम ते किती ते
योगा आत मारली पाणी पद्धतशीर.
तिकडे ठेव, तिकडे ठेव, त्याला रस्त्याला ठेवायचं.
तू एकटाच जा आद्या, तू एकटाच जा.
कुत्रं काय कोंबड्या ठेवतं का नाही?
काय होतंय, ती कोंबड्या आहेत का नाही, ती कोंबड्या हाला काय करतात, हाला चावत्यात कुत्र्याला रे. ती कुत्रा चावतात त्यांच्या टकोऱ्यावर बसतात कुत्र्याच्या. कुत्रा काय करीन रान भाऊ मग. उन्हाचा पारा बी लय झाला का भाऊ? इतकं ऊन असतं काय लाग. बाया तर कशा कांदा काटाय कानात काढते ते काढ भाऊ.
हो म्हणलं म्हणलं उद्यापासून जाऊ नका आपलं काकीच्या उद्याची एक दिवस जा राम राम. ते 800 रुपये यायचं आणि 2000 जाते म्हणलं.
अरे आजारी पडलं ना लय पैसे जातात बाबा, सोपं नाही ती. ऊन काय थोडे काय ऊन आणि कान म्हणून तर एक तासभर दुपार
म्हणजे आपलं जाऊच ते रानाचं त्यांना जायचं तिकडे कुठं नेवचे नेवचे गेले 5-6 दिवस मग तिकडे खाली होते.
जाया जाय ना का जायचं काय प्रश्न नाही रान भाऊ, पण ऊन लय रे.
ऊन लई आहे का कामाचं नाही काय.
कामाचं किती पण माणूस करून दे, कामाचं काय नाही. दुपारला का आरसा चमकले माणसाला होतंय म्हणे.
लईच ऊन आहे आजकाल बाहेर. बायाच नाही बरं का तर काय वाटत म्हणले बाया जरा ऊन आहे ना लय.
अरे दुपारा बाह्याच्या मशनीकडे गेलतो येळा रानभाऊ, तिथं तर काय ती छपार नाही का रे इकडे येळा जाताना डाव्या हाताला उताराच्या खाली गेले इकडे त्या बंगल्याच्या अलीकडे, वाड्याच्या बंगल्याच्या अलीकडे छपार नाही होय बारक पत्र्यात, तिथं गेलतो.
हो. कलस. हा हा.
तिथं चालू येर. अरे तिथं बसायला जागा नाही काय नाही, भलतं गरम होतंय म्हणून. अरे आम्हाला थांबू सुद्धा वाटलं नाही, तितकं गरम होत होतं, उभा राहायला जागा.
ते झाड बी नाही, झाड बी नाही वाटत.
अरे काहीच नाही म्हणे, बाबळ होती जाय पाला गळून गेला. तर म्हणलं काय खरं नाही गाड्या आता.
आद्या लागन का तो ती गच कस करते. भावनी आणून लावली काय तिथं टायली का नेलीच नव्हती? आणून लावली का परत?
टायरचा पुरेपूर फायदा घेतला आहे हातवर.
पुरेपूर फायदा म्हणजे त्याला लय लोड नव्हता म्हणून झाला, नाही का दानका झाला असता. हलक्या वस्तूसाठी वापर करतोय ना, लय नाही लोड टाकीत आपण.
तर टाका बघ, एखाद्या वेळेस टाइम आला की जाते 40-50 गोण्या जाते नेतो कधी म्हणजे.
नेतच आहे.
दाखदुखच होत जरा.
नाही, टोबा नवीन आहे त्यामुळे काय व्हाय नाही रे.
हा हा.
टोब्या तर नवीन नसते ना, मग झाला असता दानका.
पायाला लागा नाही ना तरी.
टोबा नवीन टाकल्यामुळे काय व्हाय नाही रे त्याला. चला कुठं का जायचंय रानात आणि शेट. मित्रांनो, मी चाललोय आता घराकडे. चला, तुम्हाला वर गेल्यावर धावतो. मित्रांनो, मी आलोय कडवळ घेऊन आणि इकडे केला हरभरा. आद्याने लयच मोठा बारा चालला बा सायकली. आद्या जातोय का आणून ट्रॅक्टर? काय लय झाला का हरभरा? होय रे, होय रे बाय, लयच हरभरा झाला का ताई?
4 ते 5 पायला झाला.
काय लय झाला? मला तर वाटलं लय होतोय काय ना, अजून दोन चार गोण्या होईन काय ना मला वाटलं, पण 10 गोण्या झाल्या.
झाला असता पण तो बेहून वर गेला ना गोल्यावर आहे मग.
हा ना.
मोठं ओढ ओढ माझा घाम निघला.
<laughs> आजूनचा बारा बघा मित्रांनो आमच्या.
हा.
आज का शिर्डीच तरी बागन का तेवढ्यात? शिर्डीच तरी बागन का तेवढ्यात?
ते जीवा पडते.
गायला चाललं गायला चाललं शिर्डीला.
शिर्डी कोणाची? बरं अण्णाची म्हणा.
<laughs> ती म्हणतोय.
बाहेर सुटले तर
त्याला किती निघायचं रे त्यात बस कटच आहे सगळं.
इकडं आहे.
पुढच्या हाला आहे थोडं. ओलं गाठ माग गेलं काय रे बरंच ओलं ती ओलं ओलं ती ओलं होतं लागा त्यात. तेव्हाच मावाळा आहे
वाट बघत वाळलं जायचं.
मी झालो वर आला इथं. होय ईशाल.
होय बाया.
हा.
तानाजी.
वाट बघत पाच जायचं इकडे येऊन.
आधीच किती हरभरा झालाय होत आहे.
आधी ते कणावरून हरभरा झालाय.
बसकाट पडलंय. गुरं खात्यात का बसकाट?
काय माहिती बा, खरंच का?
कोणाच फोन येतोय?
नाही बस.
होशील की मग.
वारा तर नाही जाऊन घरी.
झाले वातावरण. उपना.
सोडा सोडा.
उपना उपना.
दिसते की दार.
उपना की.
मी बकना गेला तरी बाय झाला चौका जाते.
टाका टाक. ताय तू उठ बाजूला हो, तुझ्या अंगावर येईन सगळं. हो इकडं. आता वार येत असतोय नशीला. मित्रांनो, उपण्याचं नियोजन चाललंय मसनी खाली. अशा प्रकारे हरभरा झालेला आहे. चला, बाय बाय, भेटू उद्या सकाळ. रामकृष्ण हरी.